लोकसभा निवडणुकीचे वारे देशभरात वाहू लागलेत. राज्यातील महाविकास आघाडी आणि महायुतीतील सर्वच घटक पक्ष आपापल्या स्तरावर आणि आपापल्या परीनं लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारीला लागलेत. अशातच महायुतीच्या नेत्यांनी आणि भाजपनं राज्यात अब की बार पैतालीस पार हा नारा देत मिशन पंचेचाळीसचं लक्ष ठेवलंय. त्या दृष्टीनं शिवसेना शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या नेत्यांनी तीन जानेवारीला पत्रकार परिषद घेतली होती. येत्या चौदा जानेवारीपासून महायुतीचे मेळावे सुद्धा सुरू होतील आणि फेब्रुवारी अखेरपर्यंत हे एकत्रित मेळावे संपण्याचा प्रयत्न असेल, अशी माहिती यावेळी नेत्यांनी दिली. तर तिकडे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी एकत्रित पत्रकार परिषद घेतलेली नाही, तरी तिकडे काँग्रेसनं नागपुरातील स्थापना दिवसाच्या कार्यक्रमातून लोकसभेचं रणशिंग फुंकलेलं दिसलं. त्यातच भाजपनं येत्या लोकसभा निवडणुकीसाठी आणखीन एक रणनीती आखलेली दिसतेय. त्यानुसार राज्यसभेतील अनेक नेत्यांना आणि मंत्र्यांना भाजप लोकसभेच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. कारण दोन एप्रिलला राज्यसभेच्या सहा खासदारांचा कार्यकाळ संपतोय. आता राज्यसभेचे कोणते खासदार निवृत्त होत आहेत ते पाहूयात. केंद्रीय मंत्री नारायण राणे, व्ही मुरलीधरन, प्रकाश जावडेकर, कुमार केतकर, अनिल देसाई आणि वंदना चव्हाण. राणेंसह जावडेकरांनाही भाजपच्या लोकसभेच्या रिंगणात उतरवू शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर तिकडे संख्याबळाअभावी राज्यसभेत आपले उमेदवार पुन्हा निवडून आणण्यासाठी ठाकरे आणि पवारांची चांगलीच दमछाक होणार आहे. तरी भाजप राज्यसभेतल्या सदस्यांना लोकसभेवर निवडून आणून तिथे नव्या उमेदवारांसाठी जागा करते का, अशी चर्चा देखील राजकीय वर्तुळात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.